आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
उत्कर्ष श्री 2023चा मानकरी ग्यानसिंग निषाद ठरला, तर उत्कर्ष मेन फिजिक्सचा बहुमान अजिंक्य महामुनी याने पटकावला. उत्कर्ष पतसंस्था व वाई जिमखाना यांच्या संयुक्त विद्यमाने वाईच्या महागणपती घाटावर वाई फेस्टिवलचं आयोजन केले जाते. कैलासवासी आनंद कोल्हापुरे यांच्या संकल्पनेतून सुरू झालेल्या उत्कर्ष श्री शरीर सौष्ठव स्पर्धेचे हे 22वे वर्ष असून तरुणांमध्ये व्यायामाची ओढ निर्माण व्हावी या उद्देशाने सुरू केलेली ही स्पर्धा अखंडित सुरू आहे. हे वाई फेस्टिवल अंतर्गत दिनांक 21 डिसेंबर 2023 रोजी जिल्हास्तरीय शरीर सौष्ठव स्पर्धा संपन्न झाली. यामध्ये 150 स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. 6 वजनी गटात झालेल्या स्पर्धेमध्ये मानाचा उत्कर्ष श्री हा किताब सातारचा ग्यानसिंग निषाद याने पटकावला, तर मेन्स फिजिक्स हा किताब वाईचा अजिंक्य महामुनी याने पटकावला. गटातील विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते रोख बक्षिसे, मेडल्स व सर्टिफिकेट देण्यात आले. उत्कर्ष श्री ही स्पर्धा सातारा जिल्ह्यातील नामांकित स्पर्धा असून अनेक खेळाडू या स्पर्धेसाठी काही महिने आधीच तयारी करत असतात. स्पर्धेला एक नवी उंची दिल्याबद्दल राष्ट्रीय पंच राजेंद्र हेंद्रे यांनी अमर कोल्हापुरे यांना शुभेच्छा व्यक्त केल्या. स्पर्धेसाठी पंच म्हणून मुरली वत्स, नितीन माने, मिथिल भंडारी, अमित कासट, अजित सांडगे, चंदू पवार, अनिल फुले यांनी काम पाहिले, तर स्टेज मार्शल म्हणून धनंजय चौगुले यांनी काम पाहिले. स्पर्धेसाठी श्रीमती अनुराधा कोल्हापुरे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट रमेश यादव, मदनकुमार साळवेकर, मंगला अहिवळे, अलका घाडगे, शरद चव्हाण, सलीमभाई बागवान, संजय वाईकर, सागर मुळे, वैभव फुले, भूषण तारू, प्रकाश पवार, अमीर बागल, नितीन वाघचौडे, प्रशांत मांढरे, प्रणव गुजर तसेच कार्यक्रमाचे प्रायोजक ओमकार डेव्हलपर्सचे मालक सुनील संगपाळ, विकास शिंदे, जयवंत पवार, अजित कायंगडे, प्रसाद महाडिक, संतोष पवार, स्वप्नील भिलारे, गणेश पाडळे, योगेश फाळके, निखिल जाधव, हिंदूराव पिसाळ, संतोष जाधव, वैभव भोसले, अनिल शिंदे, उमेश गायकवाड, सागर वाघ, अप्पा मालुसरे, विजय चौधरी, धनंजय महांगडे, तेजस जमदाडे, अल्पेश कांबळे, उमेश खरोटे, संदीप कोरडे, संतोष शिंदे, स्वप्नील गायकवाड, सचिन मानकुंबरे, प्रणव थोरवे इत्यादी मान्यवर उपस्थित होते.